अशोका का दादा? किती किती दिवसाची आहे ही? काय भाव गेली आज? मला आणला होता आज.
नऊ कट्टे.
ही कोणती व्हेरायटी गाजराची?
Welcome.
Welcome. आज जरा रिव्हर्स मार्केट आहे ना?
हा, रिवर्स मार.
कोणी आलं नाही का सोबती? मग एकटेच? अरे बाप, एकटेच काफी आज. चला बरं आहे. अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता. किती माल आणला हा? खाली बसा ना. नमस्कार, किती माल आणला होता आज? व्हेरायटी माहिती आहे का दादा? कोणती सांग. अशा प्रकारचं बीट पाहू शकता मित्रांनो. तुमचं गाव कोणतं? सिन्नर. काय भाव गेला आज? पस्तीस हे ना? धन्यवाद. पस्तीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचं. कोणी आलं नाही का सोबती? मग एकटेच? अरे बाप, एकटेच काफी आज. चला बरं आहे.
माल पिकवायचा आपण किती टन विकायला काय?
पस्तीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. आज किती माल आला बाबा?
नऊ आहे, नऊ नऊ कट्टे.
नऊ कट्टे. धन्यवाद दादा. कोणती वेट व्हेरायटी बीटाची? लालिमा. किती माल आणला आज? एकदम भारी गेला, चार हजार रुपये. चला चांगलं आहे. कुठले तुमचं गाव कोणतं? मुसळगावच्या. धन्यवाद दादा. ओके,
आले ते.
काय हरकत नाही. दादा नमस्कार, किती माल आणला बीट आज?
बीट चौदा पंधरा गट्टे.
ओके, ही कोणती व्हेरायटी आहे?
लालिमा.
काय भाव गेली आज?
आज एक्केचाळीस ते छत्तीस, पस्तीस, चार हजार.
एक एक्केचाळीसपर्यंत ना? धन्यवाद दादा. लालिमा ना?
लालिमा.
ओके, एकदम भारी. एका पाला पाहिजे तसं. चला बरं आहे. हा गेलेला आहे बारीक साईज माल से सोळाशे रुपये क्विंटल. अशा प्रकारची बारीक साईज माल पाहू शकता मित्रांनो, सोळाशे रुपये क्विंटल. अशा प्रकारचं गाजर पाहू शकता मित्रांनो, फौजा व्हेरायटीचे गाजर आहे, चार हजार रुपये क्विंटल. फौजा व्हेरायटीचे गाजर चार हजार रुपये क्विंटल, चार हजार रुपये क्विंटल. सेहेचाळीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, चार हजार सहाशे रुपये क्विंटल. टोकिटा व्हेरायटी का हो?
हा, डोके.
सेहेचाळीसशे रुपये क्विंटल.
परवडला.
हां, पाच हजार रुपये क्विंटल गाजर. दादा, किती माल आणला होता आज?
नऊ कट्टे.
ही कोणती व्हेरायटी गाजराची?
Welcome.
Welcome. आज जरा रिव्हर्स मार्केट आहे ना?
कंपनी फसवलं. हा, रिव्हर्स मार्केट आहे म्हणजे कंपनीवाल्यांनी फसवलं आपल्याला.
ओके, धन्यवाद. का बरं?
<clears throat> कंपनीचा उताराच नाही आणि जे आला ते खराब गाजर झालेले. म्हणजे कंपनीवाल्यांनी अं, फसवलेले.
व्हेरायटी कोणती? नाव काय व्हेरायटीचं?
Welcome.
Welcome. चला, बरं आहे. पाच हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
ऐका ना, हा हे करा कंपनीने खरंच, म्हणजे प्रत्येकाची कंप्लेंट आहे बाबा welcome बद्दल.
Welcome कंपनीकडे काय कंप्लेंट आहे?
हा का उतारा नाही यावेळेस. त्यांनी मागच्या वर्षी ना अं, डबे रिटर्न नेले ना, तेच या वर्षी मार्केटला आणले, त्याच्यामुळे सगळा शॉर्ट झालेला. प्रत्येक व्यापाऱ्याचा, अं, प्रत्येक शेतकऱ्याचा हाच प्रॉब्लेम मोठा.
तर याच्यावर होईल काहीतरी.
हा, नाही करायलाच पाहिजे ना. तुम्ही शेतकरी जर विश्वासाने तुमच्याकडून डबे घेतोय, हा दोन दोन तीन बिघ्यात दहा बारा कट्टे निघते नाही.
ठीक, धन्यवाद. Welcome variety ना?
हा, welcome variety, त्यांच्यामुळे लय मोठा प्रॉब्लेम आलेला आहे.
धन्यवाद. आर आरमार मिरची पाहू शकता मित्रांनो, अठराशे रुपये क्विंटल, एक हजार आठशे रुपये क्विंटल आरमार मिरची. मामा, भाजीला चालवले का?
हम्म.
पंचवीसशे रुपये क्विंटल. कोणाचे अरे शेतकरी कुठे? पंचवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो मिरची. टाकू मामा, काय म्हणता, बरं आहे ना? आज जरा चांगला भाव गेली. हा, किती? सत्तावीस का?
पंचवीस पंचवीसशे
एक सत्तावीस गेली ना कोणती तरी? ओके, चांगली आहे. चला, असे जरा वाढायला पाहिजे तो भाव. काय, चला बरं आहे. अशा प्रकारची कोबी पाहू शकता. दादा, तुमची आहे नाही?
हा या मला काय अठरा अठरा
किती माल आणला होता आज? अठरा गोण्या. सेंट व्हेरायटी. काय भाव गेली आज?
साडेसात रुपये.
साडे सतराशे. धन्यवाद दादा. सेंट व्हेरायटी का हो?
शेंड वराटे.
एकदम भारी. साडे सतराशे रुपये क्विंटल.
हा,
ठीक आहे. भाव गेली भाऊ
ती साडेसतराशे गेली.
ही? अच्छा, ही आपलीच आहे का?
हा,
धन्यवाद.
याचं वजन किती आहे?
वजन.
हे तुमचा माल आहे का? आज किती माल आणला होता दादा?
एकवीस.
एकवीस कट्टे. चांगला भाव. काय भाव गेली? दोन हजार पंचवीस रुपये क्विंटल. ठीक आहे. जेवढी मोठी होऊ दिली तेवढं वजन कमी होतं का याचं?
नाही नाही, ती छोट्या मालाला हे मार्केट राहते ना.
असं आहे का? काल काय भाव गेली होती?
आधीच मारा म्हणलं
धन्यवाद. दोन हजार पंचवीसशे रुपये क्विंटल, दोन हजार पंचवीस रुपये क्विंटल सेंट व्हेरायटी मित्रांनो.
दोन तीन वेळेस त्यालाच घेतली त्यालाच घेतली.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सेंट व्हेरायटी कोबी आहे. माऊली, किती माल आणला होता आज? आणि एकवीसशे गेली, म्हणजे आकडा जुळला बरं का. <laughs> चांगला भाव गेली. ते काय काम करतात सेंट ना?
का हो, एकवीस गोण्या आणल्या का बंधू?
एकवीस.
आणि एकवीसचा आकडा जुळला.
हो,
आज योगायोग आहे का?
योग योग गेला.
बरोबर आहे. एकवीस गोण्या एकवीसशे रुपये क्विंटल. कुठले गाव कोणतं आपलं?
आवनखेड, दिंडोरी.
तालुका? धन्यवाद दादा. चला बरं आहे.
ते मग आता ते सत्तर रुपये केलं ते
पंचावन्न, पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा ले माल पाहू शकता. तुरीच्या शेंगा
गाडीवाला येऊ राहिला, येऊ राहिला.
सहा हजार दोनशे रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. सहा हजार दोनशे रुपये क्विंटल तुरीच्या शेंगा, सहा हजार दोनशे.
अरे ती रोज माल दी.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, एकोणचाळीसशे रुपये क्विंटल, एकोणचाळीसशे रुपये क्विंटल. चार हजार दोनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वालपापडी लेबल आहे याचं, बघू एकदा. चार हजार दोनशे रुपये क्विंटल. धन्यवाद दादा.
हा काय भाव झाले हो?
छत्तीस आहे का लेबल याचं?
झाले
छत्तीसशे रुपये क्विंटल. दोन पोते आणले का दादा?
उद्या दिसल्या पाहिजे आम्ही बरं का, आमच्या फिरवून घ्या कॅमेरा.
दिसेल ना, दिसेल. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका? धन्यवाद. चार हजार, एक मिनिट दादा, एक चार हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चार हजार रुपये क्विंटल, एकदम भारी. हा, आज जरा बरं आहे का हो वातावरण? हा किती अठ्ठावीसशे गेला का? अच्छा अच्छा, अठ्ठावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, ही कोणती व्हेरायटी? मोरलेडा, कावेरी, नेत्रा, अशोका, जे के मुस्कान, फाल्गुनी, नाही माहीत. काय भाव गेला?
तरंगती
शरंगती. किती म्हटले?
तीन हजार तीनशे.
तेहतीसशे ना? काय चार हजारापर्यंत भाव झाला. आज जरा सुधारणा आहे का मार्केटमध्ये? धन्यवाद दादा. घेवडा
एकोणतीसशे.
एकोणतीसशे. ही कोणती दादा व्हेरायटी?
जे के मुस्कान.
जे के मुस्कान, चांगली आहे. काल काय भाव गेला होता?
काल नाही सांगितलं.
नाही आले ना. धन्यवाद. अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता. किती माल आणला? खाली बसा ना. नमस्कार, किती माल आणला होता आज?
अडीच कोटी.
व्हेरायटी माहिती आहे का दादा कोणती?
शरणगती.
चांगला भाव गेला आज चार हजारापर्यंत ना?
हा हा चार.
चार हजारापर्यंत क्विंटल. किती अडीच पोते का? गाव आपलं कोणतं? शिंदे.
शिंदे दिलं.
तालुका सुरगाणा.
सुरगाणा.
शिंदे एक इकडं पण येते ना, नाशिक रोडच्या पुढं आहे बघा. तुमचं सुरगाण्यामध्ये आहे. धन्यवाद. चार हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. शरंगती व्हेरायटी, एकदम भारी व्हेरायटी. हा, चला.
कांदा काय भाव गेला?
पंचवीसशे.
कोणी घेतला? कोणी घेतला?
पंचवीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
अहो, व्यापारी लेवल बघून घ्या.
पंचवीसशे रुपये शेकडा कांदा.
येस.
अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो, अठराशे रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जुडी आहे, अठराशे रुपये शेकडा. बरी गेली का हो? आवकच तेवढी आहे मेथीची. दोन हजार ना? दोन हजार रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो, एक किलोपर्यंत प्लस जुडी आहे, दोन हजार रुपये शेकडा. बाबा आज किती जुडे आणले बाबा?
लास्ट शंभर येतो.
शंभर जुडे. धन्यवाद. दोन हजार रुपये शेकडा. अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो, चार हजार रुपये शेकडा.
ते आताच उलट व्हायला लागलं, कसं व्हायचं?
चार हजार रुपये शेकडा गेलेले दादांची शेपू. अशा प्रकारचा माल पाहू शकता, सातशे आठशे ग्राम जुडी आहे. अशा प्रकारची मालव कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, अडोतीसशे रुपये शेकडा, तीन हजार आठशे रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जुडी आहे. मालव कोथिंबीर तीन हजार आठशे रुपये शेकडा. चौवेचाळीस. बाबा चायना आहे कोई? बाबा जोडी एकदम खपके आहे बा. चार हजार चारशे रुपये शेकडा अशा प्रकारचे माल पाहू शकता मित्रांनो, चौवेचाळीसशे रुपये शेकडा चायना कोथिंबीर. अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो, साडेचार हजार रुपये शेकडा, चार हजार पाचशे रुपये शेकडा, अर्धा किलो प्लस जुडी आहे. अशोका का दादा? किती किती दिवसाची आहे? काय भाव गेली आज? चांगली गेली, चला बरं आहे. पाच हजार रुपये शेकडा अशोका कोथिंबीर. अशा प्रकारचा माल पाहू शकता, पस्तीस दिवसाची कोथिंबीर आहे मित्रांनो. माऊली आपलं गाव कोणतं? ओके धन्यवाद. पाच हजार रुपये शेकडा. ए चांगले गेले. कत्री. हम्म. अच्छा अशोका बरोबर आहे, पाच हजार रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जुडी आहे, चांगला आहे.